नमस्कार मित्रांनो, आज एकोणतीस मार्च. आज दिवसभरात महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज एकोणतीस मार्च. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पावसाचे वातावरण राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत हे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र बनताना बघायला मिळत आहे. अरबी समुद्राकडून येणारे वारे आणि इकडून दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारे वारे वारे या वाऱ्याचं एक जोड क्षेत्र आपल्याला बनलेलं बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, ढगाळ स्थिती राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये आज निर्माण झालेली आहे. सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळाला असेल, तर काही भागामध्ये आज पावसाची देखील शक्यता आहे. तर मित्रांनो, आज दुपारपर्यंत सर्वात आधी जो काही कोकण किनारपट्टीलगतचा भाग आहे या परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हेच वातावरण संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पूर्वेकडे सरकणार आहे, काही भागामध्ये उत्तरेकडे सरकणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी सकाळपासूनच ढगांचा गडगडाट या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. पाव वारे काही ठिकाणी बघायला मिळू शकतात, काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला देखील मिळू शकतो. विजांचा कडकडाट देखील या पावसामध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे, सर्वत्र नाही. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत आणखीन काहीसं पूर्वेकडे सरकणार आहे. इतरत्र देखील जसं की मराठवाड्यातील उत्तर भागातील जिल्हे, जळगाव तसेच इकडे बुलढाणा, अकोला या भागांमध्ये देखील दुपारपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी वारे देखील बघायला मिळू शकतात, काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह तसेच हलका पाऊस, तर काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होऊन तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जळगाव, पाचोरा, सिल्लोड, चिखली, खामगाव या परिसरामध्ये ढगांचा गडगडाट बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच इकडं लोणार, परभणीतील सेलू, परभणी, हिंगोलीचा उत्तरी परिसर हा जो भाग आहे या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये दुपारपर्यंत, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. या भागात मित्रांनो, हा जो परिसर आहे नाशिकपासून तर मराठवाड्याचा उत्तरी परिसर, अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम संध्याकाळपर्यंत हे वातावरण पूर्वेकडे सरक सरकणार आहे. सकाळपासून नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये सकाळच्या वेळी तर दुपारपर्यंत हे वातावरण आणखी पूर्वेकडे सरकून मराठवाड्याचा उत्तरी परिसर, त्यानंतर अमरावती विभागाचा काही भाग परिसर या भागांमध्ये काही ठिकाणी ढगांचा गडगडाट बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार वारे देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात, तर काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. ह्या इमेजमध्ये आपण बघू शकता पावसाची जी शक्यता आहे ती तुरळक ठिकाणीच आहे, परंतु वारे बघायला मिळू शकतात, ढगांचा गडगडाट आणि ढगाळ वातावरण बहुतांश भागामध्ये, पावसाचे वातावरण बहुतांश भागामध्ये उत्तरी परिसरामध्ये आहे. तसेच मराठवाड्यात देखील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोलापूरमध्ये आसपासच्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर कोकण, दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा भाग जो आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र देखील मित्रांनो ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे पूर्णपणे निवळून जाईल, परंतु उद्या पुन्हा काही भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी पावसाची देखील शक्यता आहे. ती अपडेट आपण उद्या सकाळच्या सहाच्या व्हिडिओमध्ये देऊ. ही होती महत्त्वाची आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.